मुरबाडमध्ये नरेंद्राचार्य संस्थानतर्फे भव्य Raktadan Shibir संपन्न. 169 रक्तदात्यांनी केले रक्तदान. नाणीजधाम दक्षिणपीठ महाराष्ट्राचे जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत असलेल्या Jeevandan Mahakumbh 2026 Raktadan Mahayagya या संकल्पनेअंतर्गत मुरबाड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
गेल्या अनेक वर्षापासून हा रक्तदानाचा उपक्रम चालू आहे आणि आजही यावर्षी मुरबाड ग्रामीण रुग्णालय येथे हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उपस्थित असणारे
रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी ग्रामीण रुग्णालय मुरबाड येथे पार पडलेल्या या शिबिरात 169 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपली. स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमात संस्थांचे भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून एका रक्तदात्यामुळे अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचू शकतात या उदात्त भावनेतून हा Raktadan Shibir उत्साहात पार पडला. नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम सातत्याने राबवण्यात येत असून यामध्ये विद्यार्थी दत्तक योजना, मोफत रुग्णवाहिका सेवा, अन्नदान, महिलांसाठी स्वयंरोजगाराकरिता शिलाई मशीन वाटप अशा विविध योजनांचा समावेश आहे. या सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून Jeevandan Mahakumbh 2026 अंतर्गत किमान 2 लाख रक्तदात्यांचे रक्तदान घडवून आणण्याचा संकल्प संस्थांनी केला आहे. या महायज्ञात ठाणे जिल्ह्यातील मुरबाड केंद्राकडून 169 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून संकल्पपूर्तीला मोलाचे योगदान दिले आहे. या रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी रवींद्र चव्हाण, नारायण आगिवले, गोविंद सासे, संतोष भांडे, नानासाहेब वाशिंबे, चिन्मय होलम, प्रदीप शेळके, अर्जुन राणे, सुप्रिया भोसले, अपर्णा जाधव तसेच इतर सर्व गुरुबंधूंनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला सुभाषदादा पवार, भाई शेट्टे, तुषार कडवटकर, अशोक पाटोळे, कैलास शेट्टे यांनी उपस्थित राहून अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन Shiv Garjana News, मुरबाड.